खरीप हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रासह भारतभर सोयाबीनचा पेरा हा वाढत चाललेला आहे. त्यामुळे सोयाबीनचे महत्त्वाचे वाण आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्ही कोणत्या वाणाची निवड केली पाहिजे, त्याचबरोबर तुमच्याकडे जमीन किती आहे त्यानुसार त्या जमिनीमध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे आणि किती वाण वापरले पाहिजे हे अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सोयाबीनमध्ये प्रामुख्यानं तीन प्रकारचे वाण आहेत. एक म्हणजे लवकर येणारं वाण, दुसरं म्हणजे मध्यम कालावधीत येणारं वाण आणि तिसरं म्हणजे उशिरा येणारं वाण. आता आपण लवकर येणारे वाण जाणून घेऊयात. आता जे वाण 85 ते 95 दिवस किंवा 82 ते 95 दिवसामध्ये येतात त्या वाणांना आपण लवकर येणाऱ्या वाणांमध्ये त्यांची गिनती करतो. तर त्याच्यामध्ये परभणी सोना आहे, MAUS 47, हे 82 ते 95 दिवसामध्ये येतं. त्यानंतरचा आहे JS 9305, याला 9305 म्हणून आपण ओळखतो. तर हे जवाहरलाल विद्यापीठाचं आहे. तर JS 9305 तसं 2002 पासूनचं आहे, परंतु उभाट वाढणारं, डेरा न करणारं, परंतु काही 4 दाण्याच्या शेंगा आणि मोठ्या प्रमाणात 3 दाण्याच्या 2 दाण्याच्या शेंगा अशा पद्धतीचे हे वाण आहे. त्यानंतरचं आहे RVS. तर हे RVS म्हणजे राजमाता सिंधिया विद्यालय, त्या कृषी विश्वविद्यालय, त्यांचा RVS 18 आहे. त्यानंतर RVS 2001-4 हे एक आहे. त्यानंतर आपल्याला एक प्रायव्हेट कंपनीचं ग्रीन गोल्ड 3344 हे वाण आहे. याच्यामध्ये सुद्धा 25 ते 30% शेंगा या 4 दाण्याच्या आहेत, बाकीच्या 3 आणि 2 दाण्याच्या शेंगा आहेत. तर हे ग्रीन गोल्ड सुद्धा प्रायव्हेट कंपनीचं असलं तरी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा त्याला पसंती मिळताना दिसत आहे. त्यानंतर आहे नवीन वाण जे आलेले आहे परभणी कृषी विद्यापीठाचं, तर ते आहे MAUS 725, ज्याला सध्या खूप डिमांड आहे. तर आपण आता हे जे वाण बघितले तर हे वाण आहेत लवकर येणारे. ठीक आहे, लवकर येणाऱ्या वाणापैकी आपण कोरडवाहू क्षेत्रामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याची व्यवस्था नाही किंवा हलकी जमीन, त्या ठिकाणी आपण लवकर येणाऱ्या वाणाचा त्या ठिकाणी निवड करत असतो. आता आपण जाणून घेऊयात मध्यम कालावधीत येणाऱ्या वाण. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं फुले किमया 753, त्यानंतर फुले दुर्वा 992, त्यानंतर JS 335 हे जे वाण आहेत हे मध्यम कालावधीत येणारे वाण आहे. मध्यम कालावधी म्हणजे किती, तर जवळपास 95 ते 105 दिवसामध्ये जे परिपक्व होतात किंवा काढणीस येतात त्याला आपण मध्यम कालावधीत येणारं वाण असं म्हणतो. तर त्यानंतर त्याच्यामध्ये PDKV आंबा 139 हे सुद्धा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं वाण आहे, हे सुद्धा मध्यम कालावधीमध्ये येतं. त्यानंतर MAUS 71, MAUS 158 हे सुद्धा वाण मध्यम कालावधीमध्ये येणारे वाण आहेत. अशा पद्धतीने आपण वाणांची निवड करू शकतो मध्यम कालावधीत येणाऱ्या वाणांपैकी, हे तुम्हाला मी सांगितलेले आहेत. आता आपण उशिरा कालावधीमध्ये येणारे किंवा सगळ्यात जास्त दिवस घेणारे कोणकोणते वाण आहेत ते जाणून घेऊ. तर त्याच्यामध्ये फुले संगम हे येत आहे, फुले कल्याणी येत आहे, फुले अग्रणी येत आहे, त्यानंतर NRC 37 येत आहे, त्यानंतर MAUS 162 हे जे वाण आहेत हे उशिरा, म्हणजेच यांचा उशिरा म्हणजे किती, तर 105 ते 115 दिवस किंवा 105 ते 120 दिवस जे वाण कालावधी घेतं त्याला उशिरा म्हणतो आपण. आता एक गोष्ट जाणून घ्या, मग लवकर येणारे कुठले, तर 85 ते 95 दिवसात जे वाण येतं त्याला लवकर येणारं वाण म्हणायचं.
जे 95 ते 105 दिवसात येतं त्याला मध्यम कालावधी येणारं वाण म्हणायचं आणि जे 105 ते 115 दिवसात येतं त्याला आपण उशिरा येणारं वाण त्या ठिकाणी म्हणू शकतो. मध्यम कालावधीत, उशिरा आणि लवकर अशा तीनही प्रकारचे वाण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता आपल्याला काळजी काय घेणं गरजेचे आहे वाण निवड करत असताना, तर जमिनीचा प्रकार कसा आहे त्यानुसार वाणाची निवड केली पाहिजे. जमीन कोरडवाहू आहे, हलकी आहे, त्या ठिकाणी लवकर येणारं वाण निवड करा. त्यानंतर जमीन मध्यम भारी आकाराची आहे, अचानक जर अवेळी पाऊस गेला तर त्या ठिकाणी तुम्ही पाणी देऊ शकता. अशा ठिकाणी आपण मध्यम कालावधीत येणारं फुले किमया, फुले दुर्वा, JS 335, MUS 158 अशा पद्धतीच्या वाणाची निवड करू शकतो. आणि जी जमीन अतिभारी आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे किंवा बेड वगैरे तुम्ही करता तर त्या ठिकाणी आपण जास्त कालावधीमध्ये येणारं फुले संगम, फुले कल्याणी, फुले अग्रणी, NRC 37, MUS 162 या वाणांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर ज्या जमिनीमध्ये पाणी साचतंय तर पाणी साचणाऱ्या जमिनीमध्ये आताच त्याचं नियोजन करा, त्या ठिकाणी बेड करा. मागच्या वर्षीच्या अनुभवातून तुम्ही काय शिकलात त्याचं जरा आत्मपरीक्षण करा. मागच्या वर्षी कोणकोणते रोग आले होते, कशामुळे आले होते, आपल्या जमिनीमध्ये काही कमी पडलं का, नत्रस, पुरत, पलाश, त्याच्यानंतर हुमणी असेल, वाळवी असेल, शत्रुबुरशी असेल, याच्यासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपण वेळोवेळी इथून अपडेट देतोच, परंतु तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करा जेणेकरून आपल्याला या सगळ्यातून हुशार व्हायचंय. कृषी साक्षर आपला शेतकरी झाला पाहिजे. अशा पद्धतीनं हे सोयाबीनचं सगळे वाण मी तुमच्या समोर ठेवले आहेत. पुढचे अपडेट सुद्धा सोयाबीनचं डिटेल व्यवस्थापन असेल, इतर अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.